ते ना शांत आहेत शांत आहेत
कुठे कुठे दम दम हा हा
शांत म्हणजे
अरे दम ना जरा दम आवा दम ओय दम एक मिनिट थांब.
अरे ऐक
मध्ये आला ना तर तो कुत्र्यावाली सगळ्यांना मारले लोक
अरे थांब ना दम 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 ते कुठे ठाणे
काहीच माहित नाही
नाही तुम्हाला माहित नाही म्हणून आम्ही कळवत आहे तुम्हाला
हवालदार कोण आहेत कोण नाव काय त्यांचं साहेब? ठाणे हवालदार त्यांचं नाव काय?
काय झालं माहितीये का दादाला लई मारले होते, आम्ही फक्त बघायला आलो होता त्याला. तर हे लोक काय केले माहितीये पोलीस? पप्पांना ह्यांना आणि पप्पांना तर असं मारलं ना, पूर्ण इथून तिथपर्यंत ढकललं पूर्ण इथून तिथपर्यंत ढकललं हा आणि आणि माझ्या नवऱ्याला आणि माझ्या दादाला.
तो बोर्ड होता साहेब वरती तो बाहेरून कॉर्नर पकडून आणले मी काय बोलतो साहेब, एक मिनिट, कोण येतं ठाणे हवालदार? नाव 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 काय त्यांचं? कोण ते बसलेत ते हो.
अहो एक मिनिट ते काय बोलतात माहिती आहे ऐकताय ऐकून घे ऐकून घे अरे.
हा हा माहिती आहे टेन्शन द्या तुला तर नंबर देतात रुपेश सारा रे
अरे दम्म एकटं कुठे?
साहेब, आपले धोरवे साहेबांचा कॉन्टॅक्ट नंबर द्या ना. आहे आहे, मला सांगितलं एकाने तुमच्याकडे.
माझ्याकडे नाही, मी नवीन आलो नवीन आलो नवीन आलोय लिस्ट मला माहित नाही, मी नवीन आलो या पोलीस स्टेशनला, माझ्याकडे नंबर नाही.
लिस्ट आहे लिस्ट त्या लिस्टमध्ये आहे नंबर. अच्छा मग तुमचे कॉन्टॅक्ट नंबर कसे एक्सचेंज होतात साहेब? आपापसामध्ये तुमचे कॉन्टॅक्ट नंबर कसे एक्सचेंज होतात साहेब? हा साहेब, तुमचं नाव काय? किशोर अंकुश माळी.
दोनदा घेतो तो मग घे ना.
हो हो, मी दहा वेळा घेईल साहेब. दहा वेळा घेईल. सांगा ना, संतोष धोरवे यांचा नंबर द्या ना साहेब साहेब, संतोष धोरवे यांचा नंबर द्या ना.
माझ्या माझ्याकडे नंबर नाही मित्र.
आहे साहेब तुमच्याकडे आहे.
नाहीये तुला कसं माहित?
आहे मला माहिती आहे सर. तुमचा संतोष धोरवे सरांचा नंबर द्या ना. द्या ना. वापरतात ते. माझा घेतलेला त्यांनी मला दाखवलं, त्यांचा पण आहे मोबाईल.
मी मोबाईल वापरत नाही.
तुम्ही ना रजिस्टर मध्ये आहे ना त्यांचा नंबर?
माझ्या रजिस्टर नाही
नाहीये का? हे बघा, हे असे हे कासारवडवली पोलीस ठाण्यातले पोलीस निरीक्षक कोणालाही सहकार्य करत नाहीत, कोणालाही सहकार्य करत नाहीत. नुसते समोरच्या पार्टीचे खुश खाणार आणि हे असे शांत बसणार. समोरचे ना हे असे खुश खाणार आणि शांतपणे बसणार, शांतपणे बसणार आणि दुसऱ्यांना जे विरोधात आहेत त्यांना ते आतमध्ये घेऊन जाऊन मारणार. हा आहे माझ्या भावाचा तोंड, हे बघा. हा हे माझ्या वडिलांचा चेहरा, हा माझ्या वडिलांचा चेहरा. हा इकडे मारलंय, हे बघा, या बोर्डवरती आपटलंय. त्याचं नाव आहे संतोष धोरवे.